पुणेरी पॅटर्नच्या इंस्टाग्रामवरती ज्या काही पॉझिटिव्ह कमेंट्स आलेल्या आहेत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट आहे, खूप सगळे डाऊट्स आणि शंका घेऊन खूप सारे पालक आणि विद्यार्थी मला अप्रोच करतात आहेत. त्यातले वन बाय वन मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओज थ्रू सांगणार आहे. त्यातला पहिला डाऊट आहे की पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा डिग्री सुरू असताना जॉब करावा का? तर यामध्ये माझं सजेशन सजेशन हे राहील की तुम्ही नक्की जॉब करा, कारण की एक्सपिरियन्स हा खूप मॅटर करतो. तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन असू द्या किंवा तुमच्याकडे डिग्री असू द्या, त्यासोबतच तुम्ही काय एक्सपिरियन्स घेतलाय, काय स्किल सेट अर्न केला हे फार गरजेचं असतं, कारण बऱ्याच वेळा त्याच्यावरती आपल्याला पुढचा जॉब मिळतो, ना की डिग्रीवरती. त्यामुळं बऱ्यापैकी मेट्रो सिटीमधले मुलं जे आहेत तर ते पहिल्यापासून खूप वेळा जॉब करतात आणि साईड बाय साईड एज्युकेशन पण घेतात. सो त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की तुम्ही नक्की जॉब करा आणि जॉबला काहीच बंधन नाही. आय टीमध्ये सुद्धा वर्क फ्रॉम होम, बाकी कुठल्याही प्रकारचं पार्ट टाईम काम हे प्रत्येक मुलाला अवेलेबल होऊ शकतं मेट्रो सिटीसारख्या ठिकाणी. आणि वर्क फ्रॉम होमचे ऑप्शन असल्यामुळं तुम्ही गावाकडे जरी राहत असला तरीसुद्धा तुम्ही साईड बाय साईड जॉब करू शकता, पण जॉबला हा प्रिफरन्स द्या. असं नका म्हणू की डिग्री झाल्यावरती बघतो, तसं करू नका. जर तुमचं ऑलरेडी डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन सुरू असेल तर त्यासोबतच जॉबला प्रिफरन्स द्या. आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला एक्सपर्ट बनायचं असेल तर तुम्हाला एक्सपिरियन्स हाच कामाला येतो, डिग्री जास्त मॅटर नाही करत.